शिक्षक शाळा सोडून आमदारांच्या वाढदिवसाला, विद्यार्थ्यांचा शिक्षणावर बळी. धुळे जिल्ह्यातील बेंद्रेपाडा येथील श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक विद्यालयात गुरुवारी धक्कादायक प्रकार घडला. शाळेतील बहुतांश शिक्षकांनी आपली जबाबदारी सोडून धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. शाळेचा टायमिंग अकरा पंचेचाळीसचा असून पण साडेबारापर्यंत शाळेवर एकच शिक्षक उपलब्ध. परिणामी शाळेत फक्त एकच शिक्षक उरला. विद्यार्थ्यांचे शिक्षण विस्कळीत झाले. गावातील तरुणांनी याबाबत शाळेतील शिक्षकांना प्रश्न विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. गावकऱ्यांमध्ये संतापाची भावना असून विद्यार्थ्यांच्या शिक्षणापेक्षा शिक्षकांसाठी आमदारांचा वाढदिवस अधिक महत्त्वाचा का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. शाळेवर शिक्षक उपलब्ध नाहीत हे लक्षात येताच गावातील दोन तरुण अजय महाले व रोशन महाले यांनी आवाज उठवला.
आज आपल्या शाला शिक्षण व्यवस्थेचा पूर्ण
भोंगा कारभार भोंगा कारभार चालू असतो.
हा पूर्ण गोंधळ चालू आहे. एक पण शिक्षक नाही, प्रत्येक वर्गामध्ये एक पण शिक्षक नाही. बघून घ्या, एका ने एका नेत्याच्या बड्डेसाठी पूर्ण शिक्षक लोक जातात आणि मुलांचं शिक्षणाची त्यांना काही घेणं देणं नाही.
शिक्षक कोणता?
ते रक्तदानाचं नाव सांगतात, इथं ज्ञानदानाचा त्यांचा पत्ता नाही. ते अजून व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग काढू शकत नाही. किती शिक्षक आलेत, कुठं गेलेत बाकीचे? वर्ग मित्रांनो, किती शिक्षक लोक आलेत आज? बाकीचे कुठे गेले? तुमचे तास किती झाले आज? एक बी नाही. तुम्हाला फक्त बसून ठेवलंय ना.
हे तुम्हाला परवानगी कोणी दिली का?
इथं मुलांची तक्रार आली आम्हाला. मुलं म्हणे सकाळपासून एक पण शिक्षक नाही शिकवायला. मुलांची व्हिडिओ आहे आमच्याकडं.
कोणते मुलं आहेत?
मुले कोण तुमचे? मुलं कोणते विद्यार्थी आहेत ना, कोण आहेत?
हा, बारा वाजेचा टाइम दिलेला होता शाळेचा.
वर्गात रे
हां,
बारा वाजेचा टाइम दिलेला होता शाळेची वेळ बाराची केलेली.
का बारा वाजेचा टाइम दिला? सव्वा अकराचा का बरं नाही झाला?
एक मिनिट.
बारा वाजेचा का बरं?
मीटिंग होती आमची संस्थांतर्गत.
मीटिंग नव्हती, बड्डे होता तुमचा.
सर, आमची मीटिंग होती म्हणून त्यांचा.
मीटिंग नव्हती. मीटिंग असेल तर मीटिंगचा जी पी एस टॅगिंग फोटो टाका आम्हाला, मीटिंगचा असेल तर.
सर, एक मिनिट, आम्हाला अधिकार आहे याच्या वेळेमध्ये बदल करण्याचा.
हो, आ-
वेळ बदल करण्याचा अधिकार आहे, पण सगळे शिक्षक लोक तुम्हाला.
एक मिनिट एक मिनिट अजय पाटील बोलतो. तुम्हाला अधिकार आहे मान्य आहे, पण एक दिवस आधी सूचना द्यावी लागते ना, अधिकार असेल तर.
दिले ना आम्ही आधी दिलं, सूचना दिली ना विद्यार्थी.
हां ठीक आहे. विद्यार्थी किती वाजता आले तुम्ही इथं?
बारा.
हां, शाळा किती वाजता चालू झाली?
बारा.
सर किती वाजता?
सर किती वाजता आले? सर तुम्ही किती वाजता आले? साडेबाराला मी तुम्हाला येताना बघितले.
नाही,
हां ठीक आहे, माझ्याकडे आहे ना जिओ टॅगिंगचा व्हिडिओ आहे ना.
चालू होऊन गेलेलो होतो.
दोन दोन वर्ग भरले सर, दोघां वर्गामध्ये शिक्षक आता या एक एक शिक्षक आले मान्य आहे आम्हाला. यांनी तास कुठं कुठं घेतला असेल मग?
सर, मी काय सांगतो, सर येत आहे तुम्ही.
सर येत आहे ते मान्य नाही, पण इथं सर नाही, तो विषय महत्वाचा आहे ना. तुमची मीटिंग असेल मान्य आहे, तुमच्या चार लोकांची मीटिंग राहू शकते, सगळ्यांची नाही मीटिंग राहू शकत ना.
सगळ्यांचीच मीटिंग होती.
सगळ्यांची मीटिंग असेल तर तुमचं लेटर द्या आम्हाला.
ओके, एक एक मिनिट एक मिनिट कुठल्या विषयावर मीटिंग होती ते तर सांगा आम्हाला.
सर, तुमचे फोटो वगैरे सगळे आपल्याकडे आहे. तुम्ही बाकीचं काही सांगू नका आम्हाला.
हा.
तुम्ही काय हे करताय? तुम्ही जा ना वर्गात.
इथं एक पण मुलगा बोलणार नाही. क्लास क्लास चालू झाला आहे का नाही झाला आहे, काही नाही.
सर, तुम्ही एक काम करा, तुम्ही शूटिंग करताय ना, शूटिंग करण्याचा तुम्ही अगोदर विचारायला पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शूटिंग करायला आणि तुम्ही कोण? तुम्ही गावाला विचारलं का तिथे जायला, पटेला जायला?
एक मिनिट, एक मिनिट.
काय संबंध आहे तुमच्या गावाचा?
ओ सर, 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 कोण?
गावाचा डायरेक्ट गावाचा पण नक्षा वापरताय.
इथं मुलं भरून तुम्ही बाहेर जायचं काही काम नव्हतं.
एक मिनिट गावित सर, तुम्ही काय म्हणताय? तुम्हाला परमिशन, आम्हाला परमिशन घ्यावं लागेल. हायकोर्टाचा निर्णय एकदा वाचून घ्या तुम्ही. जर तिथं म्हटलं असेल ना आम्हाला परवानगी नाही, तर आम्हाला परवानगी नाही, आम्ही तुमच्याकडनं परवानगी घेतली असती. ही काही प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे, ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, लक्षात ठेवा. नियम आम्हाला नको शिकवा, आम्ही बी नियम वाचले.
बरं बरं.
हो.
शूटिंग घेऊ नका.
घेऊ.
शूटिंग घेऊ नका तुम्ही, इथं या, तुमच्या समोर शूटिंग घेऊ आम्ही.